आणि आता वळतोय पुढच्या बातमीकडे. कोल्हापुरातून बातमी आहे. कोल्हापूरच्या सब जेलमध्ये वाढीव दरानं वस्तू विकल्या जात आहेत. 10 रुपयांची वस्तू 500 ते हजारात विक्री केली जाते. जेलमधून बाहेर आलेल्या आरोपींनी ही माहिती दिलेली आहे. कोल्हापुरातल्या बिंदू चौक येथील सब जेलमध्ये एका न्यायालयीन कोठडी मिळालेल्या संशयित आरोपीला याचा अनुभव आल्याचं त्यानं सांगितलंय. या व्यक्तीनं दिलेल्या माहितीनुसार कारागृहामध्ये 10 रुपयाची वस्तू 500 ते 1000 रुपयाला विकली जाते. तंबाखूची पुडी, कांदा, चिरमुरे अशा अनेक वस्तू वाढीव दरानं गुप्त पद्धतीनं कैद्यांना पुरवल्या जात आहेत. आणि या सगळ्याबाबत जेलमधून बाहेर आलेल्या एका व्यक्तीशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी, पाहूयात.
काही कारणास्तव मारामारी झाली, काही झालं तर पोलीस त्याच्यावर गुन्हा दाखल करतात आणि त्यानंतर त्याला सबजेलमध्ये कुठल्याही गुन्हेगाराला सोडलं जातं. आज कोल्हापुरातील सबजेलमध्ये एक गुन्हेगार होता, त्याने मारामारी केली होती, त्याचा घरगुती वाद होता, काहीतरी वाद होता, ग्रुपमधली भांडण झाली होती आणि त्याचा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्यांना कोल्हापूरच्या सबजेलमध्ये सोडण्यात आलं होतं. त्याने आज राजू शेट्टींच्या बरोबर पत्रकार परिषदेमध्ये सबजेलमधील दर पत्रकच सांगितलं होतं. काय सांगाल की तुम्हाला चिरमुऱ्याचा दर काय देतो?
चिरमुऱ्याचा दर 110 रुपये अर्धा किलो.
बाकीचे ते दर कसे कसे आहेत?
कांदा 88 रुपये किलो, तंबाखूची पुडी 500 रुपयाला एक, फरसाणा 100 रुपये अर्धा किलो, अशा डबल रेटमध्ये सर्व पदार्थ मिळतात.
म्हणजे गुन्हेगारांना सुधरू नये किंवा त्याच्यावरच्या बाहेर त्याने पैसे गोळा करून आणून द्यावेत अशी एक जेलची प्रथा आहे का?
तसं काय मी सांगू शकत नाही, पण प्रत्येक पदार्थ डबल किमतीत तिथे मिळले जातं.
ते 5 स्टारला ज्या दर असतो तो दर तिथं आहे असं म्हणायचं का?
हो, 5 स्टारला दर आहे तेच दर आहे तिथे.
जितके दिवस तुम्ही होता तितके दिवस असणारे सहकाऱ्यांनी कोणी दारू घेतली का तिथं?
दारू नाही, पण तंबाखू, बाकीच्या गोष्टी, कांदा, फरसाणा एवढ्या डबल किमतीत माझ्यासमोर घेतले.
हे होते एका मारामारीतले गुन्हेगार आणि त्यांनी आता त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये ते जामिनावर आहेत. ते आज राजू शेट्टींच्या पत्रकार परिषदेला आले होते. त्यांनी ह्या सबजेलमधला असं दर पत्रक सगळं सांगितलं. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.